भीमलेश्वर मंदिर आणि पर्वतावर, भीमलेश्वर मंदिराच्या पर्वतावरती आहे. तर तुम्हाला आहे ना आजचा जो व्हिडिओ आहे ना, हा आहे ना मी एक 5-7 मिनटाचा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ बघा हा आणि जी मैयाचं दर्शन घ्या. मैयाचं दर्शन असं दाखवतो तुम्हाला का तुम्ही आहे ना, आता मी पर्वतावरती आहे, डायरेक्ट वर पर्वतावरती आहे. हे बघा माझा, हे बघा आणि इकडनं हे बघा, हे हे गाव आणि हा जो इकडे पर्वतावरती आहे पूर्ण संपूर्ण बघा. हे बघा, ते कपिलेश्वर आश्रम आहे खाली. कपिलेश्वर आश्रमामध्ये थांबलो आहे. ह्या ज्या लहर येते ना, लहर, ही बघा, ही मैया आहे, मैया. हे बघा मैया ही संपूर्ण. अजून थोडं तुम्हाला पुढं जातो आणि तुम्हाला त्या कोपऱ्यापासून दाखवतो. हे मैया, मी जरा इकडे आहे या साईडला, या साईडने इकडनं जाता येत आहे. रोड आहे हा आहे. हे बघा, हे बघा, हे पाहिले, हे बघा मैया. आणि तुम्हाला मैयाचा पूर्ण पूर्ण किनारा, पूर्ण टोक दाखवतो बघा. हे बघा, ह्या पर्वताचं टोक दाखवतो तुम्हाला. हे जे हे बघा, हे संपूर्ण मैयाचं बघा, मैया बघा. हे नर्मदा परिक्रमा, जे वाशी परिक्रमा, जे नर्मदा परिक्रमा करतात ते भीमलेश्वर पर्वतावरती आलेच नाही आहे ते शक्यतो. मला इथे आहे ना, आम्ही फक्त आहे ना, आम्ही दोघं ते तिघच जण दिसतोय. ते पण आमचं आहे ना, आमचे जे ते मुंबईचे आहेत काही आणि काही एक शिरूरचे. हे बाकीचे आहे ना पर्वतावरती कोणच आलेलं नाही आहे. हे मैयाचं जे तुम्हाला आहे ना सर्व जे पाणी दिसतंय ना, हे भीमलेश्वर पर्वत आहे हा. ह्या पर्वतावरती, ह्या पर्वताला पाणी आहे ना इथे ना अडलेलं आहे. आणि ह्या पलीकडे आहे ना कपिलेश्वर, बघा ते कपिलेश्वर समोर जे दिसतंय ना तुम्हाला, हे हे कपिलेश्वर, हे तुम्हाला थोडं पुढं जाऊन दाखवतो कपिलेश्वर आश्रम बघा. आणि कपिलेश्वर तिथे कपिलेश्वर मंदिर आहे कपिलेश्वर. ते आहे ना पाण्यामध्ये होतं, त्याची आहे ना लिंग उचलून हे इकडे त्यांना स्थापित केलेलं आहे. ते पहिलं पाण्यामध्ये होतं. हे बघा, हे हे संपूर्ण संपूर्ण पर्वताचं हे लास्टचं टोकाला आहे. मी आता लास्टच्या टोकाला, या पर्वताच्या लास्टच्या टोकाला आहे. आणि हे तुम्हाला हे नर्मदा, हे नर्मदेचं हे पाणी. इथे कोणच जात नाही, कोणी जात नाही. हे बघा, मी सुद्धा थोडासा लांबून तुम्हाला दाखवतो. हे लास्टचं टोक हा पर्वताचं आहे बघा. हे पर्वताच्या याला आहे संपूर्ण कोणच जात नाही. बघा, हे हे संपूर्ण पाणी. आता मी तुम्हाला जसं म्हणजे ॲक्च्युली आहे ना, आता कॅमेरा आहे ना या इकडे थोडा फिरवतो, तुम्हाला दिसन. आणि हे बघा, हे हे ते समोर दिसतं हे भीमलेश्वर आहे. भीमलेश्वर हे तर ते भीमलेश्वर ते त्यात पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे सर्वात अप्रतिम अप्रतिम हे. आणि परिक्रमावासी आहे ना, हे ना असे असे आहे ना, ते परिक्रमा आहे ना, ते काही आता आम्हाला आहे ना 1 तारखेला आम्ही देवउठणी एकादशीला आहे ना परिक्रमा उचलली. आज आम्ही कुठे आहे? आज आम्ही जवळजवळ एक लोहराला आहे. हे लोहरा आहे, हे लोहरा गाव आहे, हे लोहरा गाव आहे, हे लोहरा गाव आहे, लोहराला आहे. लोहरा ओंकारेश्वरपासून काहीतरी 140 ते 150 किलोमीटर. आम्ही सर्व हे असे आहे ना मंदिर हे सर्व दाखवत असतो, बघतो. आता आम्ही पांडवकालीन पांडवांनी ज्यावेळी जे लिंग स्थापित केलं होतं ते हे बघा, पांडवांनी जे शिवलिंग स्थापित केलं होतं ते शिवलिंगाचे 5 तिथे आहे ना शिवलिंग आहे, ते पण तुम्हाला तो व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ती गुफा होती पांडवांची, पांडवकालीन 5000 वर्षापूर्वीची. हे हे बघा, हे बघा, हे बघा, हे टोक बरोबर आहे ना पर्वताला आहे ना पाणी पर्वताच्या इथे. हे बघा, हे अप्रतिम आहे. हे बघा, पहा, अप्रतिम तुम्हाला दाखवतो, अप्रतिम. बघितलं, हे खरोखर एक बघण्यासारखं आहे. आणि हे मैयाच्या याच्यामध्ये आणि मैया, ही मैया आहे नर्मदा माई, नर्मदा माई, नर्मदा माई आहे ही बघा. आणि हे एकच नंबर आहे, एकच नंबर. तुम्हाला इथून आहे ना, हे बघा, हा इथे थोडा खाली जातो बरं का, माझ्याकडे काय हे नाही आहे. हे बघा, खालून जातात बरं का, पण ते ते ठिकाण हे तर आम्ही येतो वरती आहे. हे बघा, हे मैया परिक्रमावासीवाली जेवढे असं आहेत ना, जे बघतील ना त्यांनी खरोखर एकदा भीमलेश्वर आहे ना, भीमलेश्वरांचं एकदा दर्शन घ्या. आणि आहे ना हे जे भीमलेश्वर जे पर्वत आहे ना, हा पर्वत, या पर्वतावरती एकदा या, बघा तुम्ही. आम्ही दोघंच आहे परिक्रमावासी, एकच नंबर. बघा, हे बघा, फोटो. हा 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 हा.
हे बघा.
इकडून काढा ना.
आलो.
अँगल बघा काय मस्त आहे.
एकच नंबर. हे बघा. हे जरा आहे ना, दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्या मंदिराकडे आलो आहे. भीमलेश्वर हे मंदिर आहे, भीमलेश्वर मंदिर मंदिर आहे हे. ह्या मंदिराकडे आलो आहे. इथे आहे मंदिरात बाबा इथे राहतात, वर भीमलेश्वर मंदिरावरती राहतात. हे भीमलेश्वर मंदिर आहे. हे बघा, भीमलेश्वरजी, भीमलेश्वर बघा, भीमलेश्वर आलं. हे बरोबर पर्वतावरती आहे आणि एकच नंबर आहे. तर पाया तर पडणारच आहे. हे हे बघा, हे बाबा आहेत. आणि नमस्कार, नर्मदे हार बाबा. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. एकच नंबर. नर्मदे हार, नर्मदे हार.